नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्व जिम्मीबाग परिसरात पेवर ब्लॉक व ड्रेनेज लाईन कामाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. सौ पुष्पाताई ठाकरे यांच्या प्रयत्नांना रहिवाशांचा मोठा प्रतिसाद. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून काम पूर्ण. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकास निधीतून तसेच सौ पुष्पा कैलास ठाकरे, महिला शहर संघटक, कल्याण पूर्व यांच्या विशेष पुढाकारातून या प्रयत्नातून वाघजाई निवास ते डॉक्टर शेटे निवास, तिखे चाळ, जिम्मीबाग परिसरात पेवर ब्लॉक बसविणे व सांडपाणी निचरा करण्यासाठी ड्रेनेज लाईन टाकण्याचे महत्त्वाचे काम नुकतेच पूर्ण झाले आहे. या कामामुळे परिसरातील रहिवाशांच्या अनेक वर्षांच्या समस्या सुटल्या. पावसाळ्यात साचणारे पाणी व चिखल समस्यांना कायमचा विराम मिळाला आहे. या कामाच्या पूर्णतेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. या समयी शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी पुष्पाताई ठाकरे यांच्या कार्याचे कौतुक करताना सांगितले की, आपले कार्य असेच सातत्याने चालू ठेवा, भविष्यात येथील रहिवाशांना आपणास नक्की नगरसेविका करतील. या कामाचा लोकार्पण कार्यक्रमाचे आयोजन वाघजाई निवास, डॉक्टर शेटे निवास, तिखेचाळ परिसरात करण्यात आले होते. या कार्यक्रमात सौ पुष्पा ठाकरे यांचा जाहीर सत्कार करून त्यांचे मनापासून आभार मानण्यात आले. उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी एकमुखाने त्यांच्या कार्यक्षमतेची प्रशंसा केली. या प्रसंगी उपशहर प्रमुख सौ वैशाली घोंडगे, उपशहर प्रमुख सनम शेख, रुखसान मोकाशी, नितीन जावळे, शाखा प्रमुख सुनीता गोजरे, तसेच मालन तिखे, सुनीता चाबुकवार, अशोक गोयतकर, उषा शिंदे, रुखसान शेख, आरती चाबुकस्वार, उषा सावंत, प्राजक्ता पावशे, उर्मिला चव्हाण, श्वेता पेडणेकर, सरिता कडू आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत सुयोग्य रीतीने करण्यात आले होते. स्थानिक नागरिकांनी सौ पुष्पाताई ठाकरे यांचे आभार मानून सांगितले की, त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे हे काम शक्य झाले असून आमच्या परिसराचा चेहरा मोहराच बदलला आहे. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी सौ ठाकरे यांनी सर्व रहिवाशांचे आभार मानून सांगितले की, परिसराच्या विकासासाठी माझ्या सर्वतोपरी प्रयत्न सुरू राहतील. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्यामुळे अनेक कामे शक्य झाली आहेत आणि पुढेही होतील असे म्हणाला. कार्यक्रमास परिसरातील अनेक महिला कार्यकर्त्या, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आपण उद्घाटन केलं. त्याचबरोबर उद्घाटन करून काम कुठेही न थांबता नागरिकांनी चांगलं सहकार्य देऊन आणि आज आमचा जो सत्काराचा कार्यक्रम ठेवला त्यासाठी उपस्थित असलेले काका असतील, आमचे विजूभाऊ भोसले असतील, चांगले कॉन्ट्रॅक्टर आहे, खूप छान कामं करतात कल्याण पूर्वेमधून. माझ्या सगळ्या पदाधिकारी आहेत, कृष्णा आव्हाड उपशहर, सनम शेख आहेत उपशहर, परत आपल्या वैशाली धोंडगे, सचिन तिखे, रमेश भाऊ आपले जे म्हणजे इतर पक्षात पण असतील पण चांगलं काम करताना एका महिलेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, म्हणून मी सर्वांचे नावं घेते इथे. आणि आबा आपले आबांनी माझ्या इलेक्शनच्या वेळेला खूप मेहनत घेतली. वयाने जरी थकलेले असतील तरी हे तरुण जर नेतृत्व जर असं मागे जर असेल ना तर कुठलीही महिला डगमगणार नाही. किती वार होऊ दे ना पाकिस्तानचे, घाबरतो का आम्ही? महिला आहेत, सक्षम राहणार आहेत. आणि आता तर आमदार पण महिला आलेल्या आहेत आपल्याकडे, म्हणजे सक्षम काम करत असताना ही सगळी टीम आहेत आणि समोर आपली सगळी माहिती, आपण जे काही काम करतो आपल्या कामाचा ओवापोवा हे जे पत्रकार बंधू आपल्या इतर लोकांपर्यंत पोहोचवतात, तर त्यांचेही मी धन्यवाद मानेल की त्यांनी मागच्या वेळेला मीडियातर्फे आपली बातमी पसरवली, चांगली प्रशंसा केली. आणि आत्ता ह्या कार्यक्रमाची सांगता करताना आपण आणि तुम्ही जो आम्हाला उत्साह दाखवला आणि माझ्या या भगिनींना मी खूप आभार म्हणजे आभारी आहे त्यांची की त्यांनी माझा आज सत्काराचा कार्यक्रम ठेवला, निधी खासदारांनी दिला, पाठपुरावा केला आणि काम पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर होती. ती जबाबदारी करत असताना शहर प्रमुख निलेश दादांनी मला सहकार्य केलं, विजूभाऊ असतील, सर्वजण सहकार्य करतात. जसं पक्ष आहेत, आता काका म्हटले की पक्ष पक्ष असतो तर ती टीम असते आणि एक घर असतं, त्या घराच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे की फक्त ऐंशी टक्के समाजकार्य करायचं आणि वीस टक्के राजकारण करायचं. पण ते वीस टक्के राजकारण कोणासाठी हवं असतं? ते तुमच्यासाठी असतं, सर्वसामान्यांसाठी. आमच्या घरासाठी आम्हाला कोणाचाही स्वार्थ नसतो. माझे मिस्टर गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे, यांचे आम्ही मरेपर्यंत पेन्शन खाणारे, सुखाने राहणारे. पण समाजात जन्माला आलोय आपण आणि कोविडमधून वाचलोय तर समाजाचे ऋणी आहेत आणि समाजाचं कुठेतरी समाजकार्य करायचं. आणि माझ्या महिला भगिनींच्या दारामध्ये या माता भगिनींनी गेल्या दहा वर्षापूर्वी माझ्यासाठी इलेक्शनला मी जरी ह्या वॉर्डमध्ये सीट पडलेली असली तर त्यावेळेला काम केलेलं होतं आणि त्यांचं ते दुःख मला पाहवत नव्हतं, म्हणून खासदार साहेबांनी दिलेला हा निधी असेल, विजूभाऊंनी पण ह्याच्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट कुठे गेलं तो प्रश्न नसताना सुद्धा ते विजूभाऊंनी आज त्या पाठपुरावा करून ते काम इथपर्यंत आणलेले. तर मग सर्वांचे मी धन्यवाद मानते, त्या त्यांनी सहकार्य केलं, तुम्ही केलं आणि तुम्ही आज माझा स- सत्कार सोहळा ठेवलेला आहे निलेश दादाचा आणि आमचा बोलून, तर त्याबद्दल मी संपूर्ण तुमच्या या रहिवाशांची खूप खूप ऋणी आहे आणि तुमच्या सगळ्या समस्यांना पाठपुरावा करत राहील इथून पुढे पण.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.